नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर चला, आज मी तुमच्यासाठी खूप हेल्दी अशी रेसिपी घेऊन आले आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहणार. तर चला व्हिडिओ व्हिडिओकडे आपण वळूया. तर बघा, इथं मी दोन वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तिला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आधी तिला आपल्याला स्वच्छ अशी साफ करून घ्यायची. छान दोन तीन पाण्याने मस्त डाळ ही धुवून घ्यायची आपल्याला. तुम्ही नक्कीच हे धिरडे बनवून बघा, खूप छान लागतात खायला, टेस्टी असतात आणि बनवायला पण एकदम झटपट होतात. त्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर बघा, मी इथं स्वच्छ पाण्याने डाळ ही धुवून घेतली आहे. आता आपण ही डाळ भिजत घालणार आहोत. तीन तास मी ही डाळ भिजत ठेवणार आहे. तर तीन तासानंतर आपली डाळ ही छान अशी भिजली आहे, तुम्ही बघू शकता. आता हिला आपण अजून एक वेळा स्वच्छ धुवून पाणी निथळायला ठेवणार आहोत चाळणीमध्ये. तर मी इथं चाळणीमध्ये डाळ स्वच्छ अशी धुवून निथळायला ठेवली आहे. त्यासोबतच आपण आता याला लागणारं साहित्य बघू. खूप कमी साहित्यामध्ये आपले धिरडे बनवून रेडी होतात. तरी इथं मी अद्रक घेतलंय, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि दोन प्रकारच्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, तिखट आणि एक कमी प्रकारच्या तिखट मिरच्या. तर आता आपण याचं वाटण करून घेणार आहोत. तर मी इथं मिक्सरचा जार घेतला आहे, त्यामध्ये पंधरा ते वीस लसणच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या थोडे तुकडे करून घेते. तर इथं आपण अद्रक आहे ना बारीक चिरून टाकणार आहोत, कारण अद्रकचे काप करून टाकले ना तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ते अडकत नाही, त्यासाठी आपल्याला इथं बारीक काप करून टाकायचे आहेत.
तर त्यासोबत इथं मी दोन छोटे चम्मच जिरं घेतलं आहे, अर्धा चम्मच हळद घेतली आहे आणि अर्धा चम्मच धनेपूड घेतली आहे. त्यासोबतच इथं खूप सारा असा आपल्याला कोथिंबीर टाकायचा आहे. तर बघा, मी या कोथिंबीरला चार दिवसापासून आणलेला आहे आणि अशा प्रकारे डब्यामध्ये कोथिंबीर आपण फ्रीजमध्ये ठेवला ना तर एकदम ताजा टवटवीत राहतो. तुम्ही बघू शकता अजून पण हिरवा आहे. तर ही ट्रिक तुम्ही पण यूज करून बघा. तर आपण आता याचं वाटण करून घेऊ. तर इथं आपलं वाटण रेडी झालंय. आता मी हे एका वाटीमध्ये काढून घेते. चार लोकांना पुरेसे होतात दोन वाटी डाळचे धिरडे. तर आता आपण डाळ पण बारीक फाईन पेस्ट बनवून घेणार आहोत सर्व डाळची. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. तर आपण आता इथं सर्व डाळ एकसारखी बारीक वाटून घेणार आहोत. याला मुगाच्या डाळचा आपण डोसा पण म्हणू शकतो, चिला पण म्हणतात आणि आमच्या ग्रामीण भागामध्ये याला एडणी म्हणतात. तर आणि तसंच त्याला धिरडे पण म्हणतात. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर अशा प्रकारे मी सर्व डाळी वाटून घेतली आहे. तर आपल्याला हे हलक्या हाताने थोडं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व डाळ वाटलेले आपले मिक्स होणार. तर त्यामध्ये आपण आता हे वाटण टाकून घेऊ आणि याला पण व्यवस्थित एकजीव मिक्स करून घेऊ. मी इथं धने पावडरचा यूज केला आहे, तुम्ही ना साबूत धने पण टाकू शकतात. तर आता आपण याच्यात मीठ टाकून घेऊ चवीनुसार. याला पण व्यवस्थित असं कालवून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशी थिकनेस ठेवायची आपल्याला बॅटरची. तुम्ही पातळ पण करू शकता, जर तुम्हाला एकदम बारीक डोसा हवा असेल तर तुम्ही हे पीठ अजून पातळ करू शकतात. तर इकडं मी तवा तपायला ठेवला होता. आता मी ह्या वाटीमध्ये ना थोडं पाणी आणि थोडं तेल घेतलं आहे आणि सुरीला कांदा लावला आहे अर्धा कट करून, त्याच्याने मी इथं तव्याला तेल आणि पाणी लावून घेतलं आहे. तर बघा, हा तवा ॲल्युमिनियमचा आहे, माझ्याकडे नॉनस्टिकचा तवा नाही नसल्यामुळे मी ह्याच तव्यावर डोसे वगैरे काढते. खूप छान असे डोसे निघतात. तर पहिलीच एडणी तुम्ही बघू शकतात आपली किती छान निघते. तर ही एक ट्रिक पण तुम्ही यूज करू शकतात.
मस्त कांदा कट करायचा अर्धा आणि त्याच्यात सुरी किंवा मग तुमच्याकडे दुसरं काही असेल ते खोचायचं त्याच्यात आणि तव्याला मस्त तेल पाणी लावायचं. तर त्याच्याने ना आपला डोसा वगैरे काहीच चिपकत नाही. बघा मी आता इथं धिरडा छान असा पलटून घेतला आहे. थोडंही तव्याला कुठं काही चिटकलं नाही, तुम्ही बघू शकताय. तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करा. आणि त्याच्यासोबतच आपल्याला काठोकाठ थोडं थोडं तेल घालायचं आहे. तेल नसलं घाल तरी पण चालतं, पण छान लागतं तेल टाकलं की. तर छान असं आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस दोघं साईडने भाजून घ्यायचं आहे. एकदम मऊ लुसलुशीत होतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे हे मुगाच्या डाळीचे धिरडे एकदम छान लागतात. तर मी आता अशाच प्रकारे सर्व धिरडे हे काढून घेणार आहे. छानपैकी सर्व बॅटर व्यवस्थित तव्यावर पसरवायचं आणि मग मस्त टेस्टी असे आपले धिरडे रेडी होतात. थोडंच कडेकडेला तेल टाकायचं आहे आपल्याला. तर हे धिरडे ना तुम्ही नाश्त्याला, डब्यात किंवा हलक्या भुकेच्या जेवणासाठी तुम्ही हे बनवू शकता. हे एकदम आपल्या भुकेसाठी परफेक्ट आहे आणि चवीलाही खूप छान असतात. तर बघा, पहा किती मस्त आणि छान आपले इथं धिरडे बनवून तयार आहेत. तर तुम्ही हे धिरडे टमाटर सॉस, चटणी किंवा ठेच्यासोबतही खाऊ शकतात. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा आणि व्हिडिओ बघितल्यास खूप खूप धन्यवाद. Thank you.